महायुतीसाठी मराठवाडा जड जातोय का या आशयाचा आपण एक व्हिडिओ केला होता. त्या व्हिडिओत आपण मांडलेली समीकरणं आज कुठेतरी तशीच घडताना दिसते आणि यामध्ये धाराशिव आणि छत्रपती संभाजीनगर हे दोन मतदारसंघ अतिशय महत्वाचे होते, ज्याच्या उमेदवारांची अधिकृत घोषणा दिवसेंदिवस लांबणीवर पडते. धाराशिव लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून अर्चना पाटील या उभ्या राहणार असल्याचं बोलल्या जाते. जवळजवळ ही जागा फिक्सच आहे अशी ही शक्यता वर्तवली जाते. अर्थात त्यामुळेच अर्चना पाटील यांनी पक्षप्रवेश केला असू शकतो. राहिला विषय जो छत्रपती संभाजीनगरचा, तर छत्रपती संभाजीनगरमध्ये शिवसेनाच रणांगणात असावी असं शिंदे गटाचं म्हणणं आहे. कारण छत्रपती संभाजीनगरचा इतिहास पाहिला तर शिवसेनाच इथला मूळ मतदार आणि शिवसेनेचाच हा बालेकिल्ला आहे. अर्थात खैरे यांच्या विरुद्ध संदीपान भुमरे उभे राहण्याची चर्चा जोरदार सुरू आहे. पण विनोद पाटील आणि Harshvardhan Jadhav हे जे दोन नेते आहेत त्यांची भूमिका अत्यंत महत्त्वाची ठरणार आहे आणि यांच्यामुळे पुन्हा एकदा 2019चे परिणाम पुढे येऊ शकतात का अशी शक्यताही बोलली जाते. नेमके हे दोन नेते काय भूमिका घेणार, त्यांच्या भूमिकेचा किती परिणाम महायुतीवर आणि महाविकास आघाडीवर पडणार, याचा फायदा कोणत्या पक्षाला होणार, यामध्ये वंचित भूमिका काय असणार, या सगळ्या प्रश्नांसंदर्भात या व्हिडिओच्या माध्यमातून चर्चा करूयात. नमस्कार, मी मीनाक्षी सदाशिव, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. 2019 मध्ये वंचित आणि aimim यांची युती होती. या दोन्ही पक्षाच्या वतीने imtiaz jaleel यांनी लोकसभेची निवडणूक लढवली होती. तेव्हा अपक्ष म्हणून Harshvardhan Jadhav हेही उभे राहिले होते आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात मतं घेतली होती. अपक्ष उमेदवार असूनही त्यांनी 2 लाखाच्या पुढे घेतलेली मतं शिवसेनेच्या पराभवाला कारणीभूत ठरली होती असंही बोलल्या जाते. तर दुसरीकडे खैरे यांच्यामुळे Harshvardhan Jadhav यांचा पराभव झाला अशी टीकाही Harshvardhan Jadhav यांच्या कार्यकर्त्यांकडून करण्यात येते. मात्र गेल्या निवडणुकीत समीकरण वेगळं होतं, आता समीकरणं पूर्णपणे बदलली आहेत. शिवसेनेचेच 2 ठिकाणी मतदार विभागले जाणार आहेत. काँग्रेसला मिळणारी जी मतं आहेत ती किती प्रमाणात शिवसेनेला किंवा भाजपला जातील याबद्दल अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात. तरीही साधारण अंदाज लावला तर कदाचित काँग्रेसची ही मतं वंचितकडे वळू शकतात, कारण वंचितने इथून मुस्लिम उमेदवार दिलेला आहे. त्यामुळे साहजिकच शिवसेनेला आपला जो पारंपरिक मतदार आहे त्यालाच टार्गेट करावं लागणार आहे, कारण राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेस या दोन्ही पक्षांचे वर्चस्व पाहिजे आणि त्या प्रमाणात इथून दिसून येत नाही. त्यामुळे त्यांची सोबत किती मिळेल हेही अस्पष्टच आहे. आता या सगळ्या राजकीय गणितात विनोद पाटील आणि Harshvardhan Jadhav ही दोन नावं पुन्हा एकदा पुढे येतात. दोघेही निवडणूक लढवण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा आहे. आता विनोद पाटील जर उभे राहिले तर मराठा समाजाची मतांची विभागणी होऊ शकते. विनोद पाटील यांनी मराठा आरक्षणासंदर्भात वेळोवेळी भूमिका घेतली असल्यामुळे ती त्यांची जमेची बाजू आहे. तर दुसरीकडे हर्षवर्धन हे कोणत्याच पक्षाची भूमिका न घेता विकासाची स्वतंत्र भूमिका घेतात. कन्नड मतदारसंघात त्यांचा प्रभावही चांगला आहे आणि मागच्या निवडणुकीचा विचार केला तर आता जरी किमान 25% मतांची घट झाली तरी त्यांना लाख 1.5 लाखाच्या वरती मतं मिळू शकतील असा एक अंदाज वर्तवला जातो. म्हणजेच काय तर मराठा मतदारांमध्ये सरळ सरळ 2 ठिकाणी मतांची विभागणी होणार आहे.
वंचित काँग्रेस आणि राष्ट्रवादीचे मतं घेऊ शकते, तर शिवसेनेमध्ये ठाकरे गट आणि शिंदे यांच्यात मतांची विभागणी होऊ शकते. हे सगळं समीकरण पाहिलं तर कुठे ना कुठे जलील यांना कुठेतरी फायदा होऊ शकतो असं बोललं जातं. जर Harshvardhan Jadhav आणि विनोद पाटील उभे राहिले नाहीत तर कदाचित शिंदे गट आणि ठाकरे गट यांच्यात कडवी झुंज होऊ शकते. पण आता येणाऱ्या काळात विनोद पाटील आणि Harshvardhan Jadhav हे दोन मराठा चेहरे नेमके कोणते मतदान घेतील आणि किती मतदान घेतील यावर बऱ्याच गोष्टी अवलंबून आहेत. पण या दोन्ही उमेदवारांमुळे जास्त फटका कुणाला बसू शकतो, आपल्याला काय वाटतं कॉमेंट करून नक्की सांगा.